आमचं गण्या म्हणत आहे मला लगीन न करण्याचा लय भारी फायदा आहे मी म्हटलं न करण्याचा फायदा मला म्हणत न करण्याचा फायदा म्हणजे मला पलंगाच्या दोन्ही बाजून खाली उतरता येते म्हणते शहा म्हटले का लोक म्हंटल संशय न बघता निभार ढॉक झालायस आपल्याला लगीन करायला पाहिजे आपल्याला आपल्याला म्हणजे पोरगी बघायला घेऊन गेलतो मला म्हणतोय आमच्या पाहुण्याची एक पोरगी आहे रे लई भारी आहे पोरगी लई भारी आहे म्हणून हिन तोंडाचा चंबूक केला की माझ्या तोंडाला पाणी सुटलं मला म्हणते पाहुण्याची एक पोरगी आहे र कानानं जरा किवंडी आहे म्हणते मी म्हंटल का तू दहावीपास निवार ढॉक तुला कोणी हेमा हेम मालगीन ले करणार आहे पोरगी बघायला गेलो तो जाऊन बसलो दहा मिनटं असं बसलो तो काय बोट वाटाघाटी नाही पोरीचं भाग गण्याला म्हणते पाहुणं पोरगी बघणार का गण्या म्हटला मग काय झक मारायला आलोय आण पोरगी पोरगी आली पोरगीचा पदर डोक्यावर नाही इथं पण पाहुणं म्हणते पोराणू पोरगी नीट बघून घ्या आता हिचा पदर असा असं वाकून झोपून बघितलं तरी हिचं तोंड दिस ना आणि हे म्हणते नित्य बघून घ्या गण्या तर सपशेल झोपलं गण्या झोपलं रे ना आणि जरा झाकल उठलं आणि मला म्हणतंय पोरगी पोरगीलाही भारी आहे र मी म्हंटल तुला कसं कळलं पाहुणा सांगताय नव म्हणते शाणायचं म्हटलं डोक्यावरनं पदर काढा म्हणून पोरगीनं असं पदर काढला आणि गण्याकडे बघत म्हंटली काय भाऊजी भाऊजी <laughs> आरला का म्हटलं ती माझ्याकडे बघाल्या डोळ्यानं म्हटले हे मॉडेल नाही मग म्हटलं हा प्रश्न विचारा म्हणताना गण्या सगळ्यात पुढं नाव हे होत कानानं किंड हे ना ऐकलं गाव तासगाव ना तासगाव वाजते व्हिर गाव हे ना ऐकलं नाव गंगूबाई मी म्हंटल कन्याला का मज्जा आहे बाबा तुझी